मुहूर्त निघाला, चला लागा तयारीला. पहिलं काम म्हणजे मंगल कार्यालय बुक करा.
मंगल कार्यालय? अगं, आपलं हक्काचं साई मंगल कार्यालय आहे ना.
आपुलकीनं नातं जपणारं आपल्या हक्काचं कार्यालय, साई मंगल कार्यालय. आधुनिक सुख सोयींयुक्त, 24 वर्ष प्रदीर्घ सेवा देणारे साई मंगल कार्यालय.
परिसरातील आपल्या सर्वांच्या आवडीचं ठिकाण म्हणजेच साई मंगल कार्यालय.
अत्याधुनिक मॅरेज हॉल,
भव्य डायनिंग हॉल,
24 तास लाईट आणि पाण्याची सोय,
पार्टीकरिता स्वतंत्र हॉल,
स्वच्छ हवेशीर वातावरण,
प्रशस्त पार्किंग व्यवस्था,
जनरेटरची खास सोय.
घरगुती आणि लहान छोटेखानी कार्यक्रमासाठी स्वतंत्र हॉल उपलब्ध आहे.
साई मंगल कार्यालय. आमचा पत्ता मायणी, मोराळे रोड, मायणी.
लग्न, साखरपुडा, मीटिंग, बारसे, मुंज, ओटीभरण, वाढदिवस इत्यादी कार्यक्रमासाठी हॉल उपलब्ध आहे.
घाडगे बंधू पाचवडकर यांचे साई मंगल कार्यालय. बुकिंगसाठी संपर्क करा मॅनेजर चंद्रकांत कुंभार बापू.
मोबाईल नंबर 9850186592
आणि 9922418883.
सजली नटली लाजली, लेक लाडकी चालली.
बँड बाजा बारात घोडा घेऊन या नवरोजी, लगीन घटिका समीप आली, करा हो लगीन घाई. बँड बाजा बारात घोडा घेऊन या नवरोजी, लगीन घटिका समीप आली, करा हो लगीन घाई.